केस गळतीने बाधित गावांना आयसीएमआर टीमने भेट देऊन घेतले नमुने, केस गळतीच्या कारणाचा होणार उलगडा. शेगाव तालुक्यातील 11 गावांमध्ये गेल्या 15 दिवसांपासून केस गळतीने थैमान घातले असून नागरिकांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. नेमका हा प्रकार होतो कशामुळे याचा उलगडा करण्यासाठी आयसीएमआर चमूला पाचारण करण्यात आले होते. या चमूने 14 रोजी प्रथम त्यांनी बोंडगाव येथे भेट देऊन केस गळती बाधितांची भेट घेऊन केसांचे व रक्ताचे नमुने घेतले. आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज अशा डिजिटल मशीनने केसांच्या मुळांची सद्यस्थिती जाणून घेतली. केस गळती सुरू झालेल्या सर्व प्रकाराबाबत बोंडगाव सरपंच रामा पाटील थारकर यांच्याकडून माहिती घेऊन टीमने कालवड गाठले. आयसीएमआर टीम 2 दिवस मुक्कामी असून या केस गळती प्रकरणाचे गूढ उकलणार असल्याचे समजते. या टीममध्ये doctor Manoj Murekar, ICMR Chennai, doctor Somesh Gupta, ICMR Delhi, doctor Sumit Agarwal, ICMR Delhi, doctor Sheela Godbole, ICMR Pune, doctor Suchit Kamble, ICMR Pune यांचा समावेश होता.